नमस्कार विद्यार्थ्यांनो, DAV MOIL Public School Sitasawangi e learning क्लासमध्ये तुमचं हार्दिक स्वागत आहे. तर आज आपण इयत्ता चौथी, विषय मराठी, घटक पाठ 27 धाडसी झुगी यामधील भाग 1 अभ्यासणार आहोत. तर आजचा आपण आपला नवीन पाठ आहे पाठ 27 धाडसी झुगी. झुगी नावाची एक मुलगी असते आणि ती खूप धाडसी असते, धैर्यवान असते, साहसी असते. तर या संदर्भात माहिती बघू की झुग्गी आपल्या आईबरोबर घरी असताना कोणता प्रसंग घडतो, कोणती समस्या येते आणि कशा पद्धतीने ती त्या समस्येला तोंड देते. ठीक आहे, तर सर्वात अगोदर आपण पाठाचं वाचन करून घेऊ. ठीक आहे, लक्षपूर्वक ऐका. झुग्गी 9-10 वर्षाची मुलगी. ती आणि तिचे आईबाबा शेतातील झोपडीत राहत. तिचे आईबाबा शेतात काम करत. सायंकाळ झाली. झुगी अभ्यास करत बसली होती. झोपडीबाहेर कोकरू बांधले होते. झोपडीत येऊन आईने चुलीवर भात शिजायला ठेवला. झुगीला भाताकडे लक्ष ठेवायला सांगितले आणि विहिरीवर पाणी आणायला गेली. तेवढ्यात कोकराचा ब्या ब्या ओरडण्याचा आवाज आला. तशी झुग्गी धावतच झोपडीबाहेर आली. तिला एक लांडगा दिसला. तो कोकराकडे येत होता. झुगी घाबरली. क्षणभर विचार केला. ती झटकन झोपडीत गेली. चुलीतील जळते लाकूड घेऊन बाहेर आली. लांडगा कोकरावर झडप घालणार इतक्यात झुगीने जळते लाकूड लांडग्याच्या दिशेने फेकले. आगीला पाहून लांडगा घाबरला. तो पळाला. कोकराचा जीव वाचला. पळा पळा लांडगा पळा, झुगी जोरजोरात ओरडू लागली. तर बघा, थोडक्यात समजून घेऊ कोणता प्रसंग घडतो, झुगी काय करते, तिला धाडशी का बरं म्हटलं आहे. ठीक आहे, तर बघा पाठ क्रमांक 27 धाडशी झुग्गी. तर झुग्गी ही 9-10 वर्षाची एक मुलगी आहे जी आपल्या आईवडिलांसोबत एका झोपडीमध्ये राहते. तिचे आईबाबा शेतकरी असतात, शेतात काम करायला जातात आणि ती घरी अभ्यास करत बसलेली असते. तेवढ्यातच काय प्रसंग घडतो, तिची आई काय करत असते, ह्या संदर्भात थोडक्यात माहिती बघू. तर झुगी 9-10 वर्षाची मुलगी, ती आणि तिचे आईबाबा शेतातील झोपडीत राहत.
कुठे राहत असत? मोठ्या बंगल्यामध्ये राहत असत का? नाही, तर शेतामध्येच एक झोपडी होती. त्या झोपडीमध्ये तिघेही राहत असत. तिघेही म्हणजे कोण? झुगी, झुगीची आई आणि तिचे बाबा. ठीक आहे. तिचे आई बाबा शेतात काम करत. ड्युटीवर होते का? त्यांना गव्हर्नमेंट जॉब होतं का? नाही, तर शेतामध्ये ते काम करत असत. आता बघा काय झालं, सायंकाळ झाली. झुगी अभ्यास करत बसली होती. सहज सायंकाळी पण आपण अभ्यास करत बसत असतो घरी, नाही का? तशा पद्धतीने सायंकाळ झाली आणि झुगी अभ्यास करत बसली. अभ्यास करायला ती बसलीच होती तेवढ्यातच आणि बघा काय झालं होतं की झोपडीबाहेर कोकरू बांधले होते. आता कोकरू म्हणजे तुम्हाला माहिती आहे, बकरी. ते बकरीचे छोटेसे जे पिल्लू असते की नाही, त्यालाच कोकरू म्हणतात. लक्षात ठेवायचं, कोकरू म्हणजेच बकरीचे छोटेसे पिल्लू. जसं गाईचे छोटेसे पिल्लू असते त्याला आपण वासरू म्हणतो, म्हणतो की नाही, तशा पद्धतीने बकरीच्या पिल्लूलाच कोकरू असे म्हणतात. झोपडीबाहेर कोकरू बांधले होते. झोपडीत येऊन आईने चुलीवर भात शिजायला ठेवला. आता चूल पेटली होती आणि आईने चुलीवर भात शिजायला ठेवले होते. झुगीला भाताकडे लक्ष ठेवायला सांगितले. बघा आता आईला दुसरं कोणतं एखादं काम असेल आणि विहिरीवर आई पाणी आणायला गेली. आईने चुलीवर भात शिजायला ठेवलं आणि विहिरीवर पाणी आणण्यासाठी आई गेली. त्यामुळे आईने झुगीला भाताकडे लक्ष ठेवायला सांगितलं की भात जळणार नाही, थोडी काळजी घेशील, बघशील असं झुगीला सांगितलं. तेवढ्यात कोकराचा ब्या ब्या ओरडण्याचा आवाज आला. कोकरू कसा ओरडतो, बकरी कशी ओरडते, बॅ बॅ ओरडते, ओरडते की नाही असं. तर अशा पद्धतीने कोकराचा ब्या ब्या करण्याचा, ओरडण्याचा जो आवाज आहे तो झुगीला ऐकू आला. तशी झुगी धावतच झोपडी बाहेर आली. आता बघा तुम्हाला माहिती असेल, जे छोटे छोटे बकरीचे पिल्लू असतात, कोकरू असतात, ते किती गोजीरवाणे दिसतात, दिसतात की नाही. आणि लहान मुलं आपण काय करतो, त्यांचा लाड पण तेवढा जास्त करतो. आपल्या बहीण भावासारखा त्यांचा आपण काय करत असतो, लाड करत असतो, नाही का. तर तशा पद्धतीनेच त्याचा जेव्हा आवाज ऐकू आला तेव्हा तशीच झुगी धावतच झोपडी बाहेर गेली की काय झालं, नेमकं काय झालं असेल असं विचार करत ती झोपडी बाहेर आली. तिला एक लांडगा दिसला. लांडगा माहिती आहे ना? तिला एक लांडगा दिसला. तो कोकराकडे येत होता. त्या बकरीच्या पिल्लूकडे, कोकराकडे तो चालत चालत येत होता. झुगी घाबरली. आता झुगी पण लहान होती वयाने, जास्त मोठी होती का नाही, त्यामुळे ती घाबरली. तिने मनामध्ये क्षणभर, क्षणभर म्हणजे काही क्षण, काही वेळ विचार केला. ती झटकन झोपडीत गेली. तिने विचार केला, तिला एक युक्ती सुचली. बघा कोणती युक्ती सुचली तिला ते पाहू आपण. ती झटकन, झटकन म्हणजे लवकरात लवकर, पटकन ती घरात गेली.
चुलीतील जळते लाकूड घेऊन बाहेर आली. बघा, तिने युक्ती केली की असं आपण लांडग्याला भगवू शकत नाही, त्याला दूर करू शकत नाही. तिने युक्ती केली आणि घरामध्ये चूल पेटली होती आणि जळते लाकूड घेऊन बाहेर आली आणि चुलीतील तिने काय घेतलं, एक जळते लाकूड हातात घेतलं आणि ते जळते लाकूड घेऊन ती बाहेर आली. तिने विचार केला असेल की जळते लाकूड जर आपण घेऊन त्या लांडग्याकडे जाऊ तर तो पळून जाईल, असं तिने विचार केलं आणि तिने तसंच केलं. लांडगा कोकरावर झडप घालणार, झडप घालणार म्हणजेच हल्ला करणार. आता लांडगा कोकरावर हल्ला करणार इतक्यात झुगीने जळते लाकूड लांडग्याच्या दिशेने फेकले. ज्या दिशेकडून लांडगा येत होता त्या दिशेने झुगीने चुलीतून आणलेले जे जळते लाकूड आहे ते त्या लांडग्याच्या दिशेने फेकले. आगीला पाहून लांडगा घाबरला. बघा, आता ती जी जळते जे लाकूड होते ते एकदम पेटतच होते, त्यामुळे त्या आगीला पाहून तो लांडगा घाबरला आणि पळून गेला, तो पळाला. तुम्हाला प्रश्न विचारण्यात येऊ शकते की लांडगा का घाबरला, तर व्यवस्थितपणे लिहायचं. कोकराचा जीव वाचला, तो लांडगा तिथून पळून गेला आणि कोकराचा जीव वाचला. पळा पळा लांडगा पळा अशी झुगी जोरजोरात ओरडू लागली. ती पण घाबरली होती, पण तिने हिंमत हारली का? नाही. स्वतःचे धाडस तिने दाखविले, साहस दाखविले. लहानशी मुलगी जर असं नाही म्हटलं तरी लहानशा मुलीला भीती वाटते, कारण तो लांडगा होता, नाही का? पण तिने हिंमत बांधली आणि स्वतःचे धाडस दाखवून, स्वतःची युक्ती लढवून तिने लांडग्याला भगवले. ठीक आहे. तर बघा, शब्दार्थ कोकरू म्हणजेच बकरीचे पिल्लू सांगितलंच तुम्हाला. तर प्रश्नोत्तरे बघा आजच्या भागावर आधारित प्रश्न म्हणतो बघा काय म्हणतो, एका वाक्यात उत्तरे लिहा. 1, जुगी किती वर्षाची मुलगी होती? दुसरा प्रश्न बघा, झोपडीबाहेर काय काय बांधले होते, काय बांधले होते? तिसरा, सायंकाळी जुगी काय करत बसली होती? 4, आईने चुलीवर काय शिजायला ठेवला? ठीक आहे. तर याचं उत्तर बघा, पहिल्या प्रश्नाचं उत्तर, जुगी किती वर्षाची मुलगी होती? जुगी 9-10 वर्षाची मुलगी होती. 2, झोपडीबाहेर काय बांधले होते? झोपडीबाहेर कोकरू बांधले होते. सायंकाळी जुगी काय करत बसली होती? सायंकाळी जुगी अभ्यास करत बसली होती. 4, आईने चुलीवर काय शिजायला ठेवला? आईने चुलीवर भात शिजायला ठेवला. ठीक आहे. तर आजसाठी एवढंच. गृहपाठ लिहून घ्या तुमच्या वहीमध्ये. प्रश्न, कोल्हा व द्राक्षे ही गोष्ट शोधा व लिहा. लिहून घ्या पटकन. धन्यवाद.